दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. हे दीपा, तू सर्वरूप व अग्निरूप आहेस. सर्व तेजांमध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या आज दीप अमावस्येच्या दिवशी पूजेचा तू स्वीकार कर व माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना करून आपण सर्वांनी दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन अवश्य करायचं आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दीपपूजन कसं करावं, दीपपूजन करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, कणकेचे दिवे किती बनवायचे आहेत, ते कसे बनवायचे आहेत, दुसऱ्या दिवशी या कणकेच्या दिव्यांचं काय करायचं आहे, दीप अमावस्येच्या दिवशी मुलांना कधी ओवाळायचं आहे, कसं ओवाळायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं दिव्यांची पूजा नेमकी सकाळी करावी की संध्याकाळी करावी, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. यावर्षी 24 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी दीप अमावस्या आलेली आहे. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही दिवे असतात, जे आपण वर्षभर रोजच्या देवपूजेसाठी असेल किंवा व्रतवैकल्यांसाठी असेल सर्व दिवे वापरतो, तर ते सगळे दिवे अगदी वरचे ठेवणीतले वगैरे जे सगळे दिवे असतील ते काढून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि त्यांचंच या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या आणि श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे या दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे स्वागत करत असतो. त्याचबरोबर दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची सुद्धा पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर तो नाहीसा होतो आणि पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. दीप अमावस्येच्या दिवशी पूजा तुम्ही सकाळी आपण जेव्हा देवपूजा वगैरे करतो तर देवपूजा झाली की लगेच आपण देवघराच्या बाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे आपण दीपपूजन करू शकतो, जेणेकरून ही दिव्यांची पूजा दिवसभर आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी पसरतील. सकाळच्या वेळेस जर काही कारणाने तुम्हाला ही पूजा करणं शक्य झालं नाही तर संध्याकाळच्या वेळेस जो प्रदोष काळ असतो ती वेळसुद्धा दीपपूजन करण्यासाठी उत्तम मानली जाते, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही दीपपूजन करू शकता. पण या दोन्ही वेळा जर तुम्हाला शक्य झालं नाही तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री सूर्य मावळेपर्यंत तुम्ही कधीही दीपपूजन तुमच्या वेळेनुसार करू शकता. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुमच्याकडे लांब वात लावण्याचे जे काही दिवे असतील तर त्यामध्ये तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे. जे कोणतं तेल तुम्ही तुमच्या दिव्यासाठी वापरतात, दररोज देवपूजा करताना वगैरे दिवा लावताना जे तेल वापरतात त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. शक्यतो तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम, बाकी तुमच्याकडे जे असेल ते. आणि जे आपण आरती करण्यासाठी किंवा तुपाचं निरांजन लावण्यासाठी जे आपण निरांजन घेतो तर त्याच्यामध्ये फुलवात आणि त्याच्यामध्ये शुद्ध जे तूप असतं गाईचं त्याचा वापर करायचा आहे. जसं की बघा इथे जे माझं आरती करायचं आहे तर त्याच्यामध्ये मी फुलवाती लावलेल्या आहेत आणि बाकी सर्व दिव्यांमध्ये ज्या लांब वाती आहेत त्या मी लावून घेतलेल्या आहेत. दीपपूजन करण्यासाठी एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढ्या थोड्या थोड्या अक्षदा त्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षदांवरती किंवा तुम्ही तांदूळ टाकले असतील तर त्यावर हळद कुंकू तुम्हाला थोडं थोडं अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर सर्व दिवे जे आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहेत. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजेने करतो, त्यामुळे आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पाने ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ठेवायची असेल तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा एक सुपारी स्वरूप गणपती बाप्पा म्हणून तुम्ही ठेवले तरीसुद्धा चालतील. सुरुवातीला गणेशाचं पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर मग जे काही आपण दिवे आहेत हळद कुंकू लावून घेतलेले तर त्या दिव्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं, वाती लावून घ्यायच्या आहेत आणि ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आता इथे बघा माझी गणपतीची पूजा करायची राहिली आहे, नंतर पुढे मी ती ॲड केलेली आहे, पण सुरुवातीला गणपतीचं पूजन करूनच आपल्याला ही पूजा करायची असते. शूट करायच्या गडबडीत माझं ते राहून गेलेलं आहे. सगळे दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर परत एकदा सर्व दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अगोदर आपण हळदी कुंकू दिवे प्रज्वलित करायचे आहेत म्हणून त्या दिव्यांना आपण हळदी कुंकू लावून घेतलं आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर ते दिवे प्रज्वलित केलेले आहेत. आता अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला दिव्यांचं पूजन करायचं आहे म्हणून परत एकदा आपल्याला हळद कुंकू अक्षदा सगळ्या अर्पण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जी काही तुमच्याकडे फुलं असतील ती अर्पण करून घ्यायची आहेत आणि वस्त्रमाळ सुद्धा अर्पण करायची आहे. आता ज्या तुम्ही बाहेर पूजा साहित्याच्या दुकानातून वस्त्रमाळ आणताना तर त्या सगळ्या कुंकवानेच रंगवलेल्या असतात, पण वस्त्रमाळ कधीही एक हळदीने एक कुंकवाने, एक हळदीने एक कुंकवाने त्याचं रंगवलेलं असतं, अशी अर्पण करायची असते. मग तुम्ही विकत जर आणली ना, जे कुंकवाचं असतं ते राहू द्यायचं आणि त्याच्यामध्ये एक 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 तुम्ही घर जे असतं ते हळदीने रंगवून घेऊ शकता. अशी तुमची हळदी कुंकवाची वस्त्रमाळ होईल. किंवा घरी बनवलं तर मग आपण हळदी कुंकवाने रंगवलेल्याच असतात. आता माझ्या ज्या वस्त्रमाळी आहेत त्या घरीच बनवलेल्या आहेत. वस्त्रमाळीला बऱ्याच भागांमध्ये कापसाचे वस्त्र किंवा कापसाची माळ सुद्धा म्हटलं जातं. नंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. दीपपूजनाला लाह्यांचा किंवा मुरमुऱ्याचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. आमच्या भागामध्ये तरी हा दाखवला जातो, तर तुमच्या भागामध्ये जी पद्धत असेल नैवेद्य दाखवण्याची तो नैवेद्य दाखवायचा किंवा अगदी तुम्ही साखराचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो, पण या दिवशी लाह्यांचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. आणि त्यानंतर बऱ्याच भागांमध्ये कणकेचे दिवे बनवण्याची सुद्धा पद्धत आहे. तर कणकेचे दिवे जे आहेत ते तुम्ही नुसते गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही आणि याचे एकमुखी दिवे तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलं जातं, त्याच्यामध्ये गूळ खिसून टाकला जातो किंवा गुळाचं पाणी करून त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घट्ट मळून त्याचे एकमुखी दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही कणकेचे या प्रकारे दिवे बनवू शकता, एकमुखी दिवे. आता हे जे दिवे आहेत ते 5, 7, 9, 11 याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आणि या दिव्यांमध्ये तूप घालायचं असतं आणि त्यामध्ये फुलवात लावायची असते, कारण या कणकेच्या दिव्यांनी हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत, दिव्यांची पूजा केलेली आहे, तर या पूजेला ओवाळलं जातं. म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा वापर करायचा नाही. आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे किंवा आमच्याकडे ही गोष्ट पाळली जाते. अगदी आजी पणजी पूर्वीपासून या गोष्टी आमच्या घरात सर्वांना सांगितल्या जातात की मनुष्याला म्हणजे मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं आणि देवाला कधी तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. नेहमी आपल्याला कोणाचं औक्षण करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचा दिवा वापरायचा आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या निरांजनाने ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीच ओवाळायचं नाही. म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं आहे, कारण आपण अग्निदेवतेचं पूजन करणार आहोत. आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची, ती तुम्ही तुमच्याकडे चातुर्मासाचं पुस्तक असेल तर त्यातून वाचू शकता किंवा तुम्ही मोबाईलवर ऐकली तरीसुद्धा चालेल. पण दिव्यांची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वजण खाऊ शकतो. ही पूजा तुम्ही सकाळी केली असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला परत या दिव्यांमध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं, परत दिवे प्रज्वलित करायचे, हळदी कुंकू वाहून नमस्कार परत एकदा करायचा आहे आणि मग रात्री तुमच्या घरातील जे मुलं आहेत त्यांना ओवाळायचं आहे. आता मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचे 2 दिवे बनवायचे आणि त्याच्यामध्ये तेल व लांब वात टाकून या दिव्यांनी ओवाळायचं असतं. बरेच जण काय करतात की हे जे तुपाचे दिवे आहेत बनवलेले यानेच मुलांना ओवाळतात, पण मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे तरी तुपाच्या दिव्याने मुलांना ओवाळत नाही. आणि ही जी पूजा आहे दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर उचलून घ्यायची आहे, उत्तर पूजा करायची आहे. आणि जे काही कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही गूळ घालून बनवलेले दिवे असतील ते उकडून वगैरे घेतलेले असतील तर त्यातल्या वाती काढून घ्यायच्या, वरचं वरचं त्यात दिव्यातलं काढून घ्यायचं जिथे जळालेलं आहे दिव्यामुळे, आणि ते दिवे खाल्ले तरीसुद्धा चालतात. बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून हे दिवे जे आहेत ते खाल्ले जातात. दिव्यांची पूजा करताना किंवा दीपपूजन झाल्यानंतर शुभं करोती कल्याणम आवर्जून म्हणायचं आहे किंवा हे पूजन करत असताना तुम्ही मोबाईलवर बाजूला हळू आवाजामध्ये, मंद आवाजामध्ये लावून ठेवलं तरीसुद्धा चालेल. या दिवशी आवर्जून ऐकावी ती म्हणजे दीप अमावस्येची कथा, ती या प्रकारे आहे. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले.
आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरांवर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणांमध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकारची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला, राणीला दीप पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे.